तुमचा मुचा जागर दीप.
दिवाळी आली दिवाळी आली चैतन्याची प्रभा उजळली. दिवाळी आली दिवाळी आली चैतन्याची प्रभा उजळली. तरुवेलियन फुला फुलांवर सुखसुमनांची पहाट लाली. तरुवेलियन फुला फुलांवर सुखसुमनांची पहाट लाली. आकाशीची शुभ्र चांदणी बालबालिका खेळती अंगणी. आकाशीची शुभ्र चांदणी बालबालिका खेळती अंगणी. नेसून हिरवाईचा शालू धरणी माता भरास आली. नेसून हिरवाईचा शालू धरणी माता भरास आली. जिकडे तिकडे चोहीकडे आनंदाचे घुमते गाणे. जिकडे तिकडे चोहीकडे आनंदाचे घुमते गाणे. लागता प्रकाश तोरणदारी झाली बघी दिवे लागणी. लागता प्रकाश तोरणदारी झाली बघी दिवे लागणी. दिवाळी आली दिवाळी आली चैतन्याची प्रभा उजळली. श्रोते हो, साहित्य जागर निर्मित जागरदीप श्राव्य दिवाळी अंक दोन हजार पंचवीसच्या काव्यज्योत या सदरामध्ये मी स्वप्नील वाघमारे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम आपणा सर्वांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा देतो. पुढील काही दिवस काव्यज्योत या सदरामध्ये आपण विविध कवितांचा आस्वाद घेणार आहोत. सुरुवात करूया आजच्या भागाला. हसरा गुलाब माझ्या दुःखास नाव आहे, काट्यातही हसायचा ज्याला सराव आहे. आपल्या दुःखाला गुलाबाची उपमा देणारा आणि त्याला काट्यातही हसायला शिकवणारा कवी म्हणजे गझलकार विजय आव्हाड. कवितेच्या क्षेत्रातलं एक नावाजलेलं नाव. अगदी कळत्या वयापासून त्यांचं कवितेशी जे नातं जुळलं होतं ते शेवटपर्यंत कायम तसंच टिकून होतं. आपलं संपूर्ण आयुष्यच त्यांनी कवितेसाठी वाहून घेतलं होतं असंच म्हणायला हवं. त्यांच्याविषयी सांगायचं म्हणजे त्यांनी जेवढ्या काव्यस्पर्धांमध्ये सहभाग नोंदवलेला होता त्या प्रत्येक स्पर्धेमध्ये त्यांच्या कवितेला कोणतं ना कोणतं पारितोषिक मिळालेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या राज्यस्तरीय काव्यस्पर्धांमध्ये त्यांच्या कवितेला एकोणीस वेळा पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. कवी विजय आव्हाड यांचे खोल जगण्याच्या तळाशी आणि आरसा असे दोन गझल संग्रह सुप्रसिद्ध आहेत. वेगवेगळ्या अल्बम्समधून त्यांनी अनेक गाणी लिहिलेली आहेत जी आपल्याला यूट्यूब व अन्य वेबसाईट्सवर ऐकायला मिळतील. तसेच वेगवेगळ्या गझल मुशाहिऱ्यांतून त्यांनी कवी मनोहर रणपिसे, सदानंद डबीर, ज्येष्ठ कवी रामदास फुटाणे अशा दिग्गज कवींबरोबर आपली रचना सादर केलेली आहे. असा हा थोर प्रतिभावान कवी, ज्यांचं नुसतं नाव ऐकलं तरी त्यांनी वेगवेगळ्या मैफिलीतून ऐकवलेल्या कविता, गझला आपल्या कानात रुंजी घालायला लागतात. चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कवी विजय आव्हाड यांचं किडनीच्या आजाराने दुःखद निधन झालं. आज जरी ते आपल्यात नसले तरी त्यांच्या कविता, गझला आपल्या मनामनात रुजलेल्या आहेत, आपल्या हृदयावर कोरल्या गेल्या आहेत. आजही त्यांच्या कविता, गझला आपल्या मनावर राज्य करतात. साहित्य जागरच्या जागरदीप श्राव्य दिवाळी अंकाच्या माध्यमातून कवी विजय आव्हाड यांना आपण श्रद्धांजली अर्पण करूया आणि त्यांचं स्मरण करत असताना ऐकूया त्यांनी त्यांच्या उमेदीच्या काळात ध्वनिमुद्रित करून ठेवलेली कविता त्यांच्याच आवाजात.
थेंब एकच द्या म्हणालो, थेंब एकच द्या म्हणालो, पण दिल्या तुम्ही सरी. थेंब एकच द्या म्हणालो, पण दिल्या तुम्ही सरी. शब्द एकच मागताना लाभली ज्ञानेश्वरी. शब्द एकच मागताना लाभली ज्ञानेश्वरी. थेंब एकच द्या म्हणालो, पण दिल्या तुम्ही सरी. उमलण्याआधी कळीच्या कोवळासा गंध तो, उमलण्याआधी कळीच्या कोवळासा गंध तो, नकळता बिलगून गेला जीवनाला छंद तो, नकळता बिलगून गेला जीवनाला छंद तो. मी मराठी फूल ते जे उमलले माळावरी, शब्द एकच मागताना लाभली ज्ञानेश्वरी. हार शब्दांचेच साधे मी तुम्हाला गुंफिले, हार शब्दांचेच साधे मी तुम्हाला गुंफिले, अन तुम्ही नक्षत्र पाणी अमृताचे शिंपिले, अन तुम्ही नक्षत्र पाणी अमृताचे शिंपिले. बाग का विसरून आला बहर माझ्या अंतरी, बाग का विसरून आला बहर माझ्या अंतरी. शब्द एकच मागताना लाभली ज्ञानेश्वरी. भावनांच्या आरशाची भावभाषा बोलतो, भावनांच्या आरशाची भावभाषा बोलतो. तो विलोरी काळ आरसा मी काळजावर तोलतो, तो विलोरी आरसा मी काळजावर तोलतो. ओतला दर्या तुम्ही माझ्याच दुबळ्या घागरी, ओतला दर्या तुम्ही माझ्याच दुबळ्या घागरी. शब्द एकच मागताना लाभली ज्ञानेश्वरी. थेंब एकच द्या म्हणालो, पण दिल्या तुम्ही सरी. शब्द एकच मागताना लाभली ज्ञानेश्वरी. शब्द एकच मागताना लाभली ज्ञानेश्वरी.
लुई ब्रेल हे नाव ऐकलं की प्रत्येक नेत्रहीन व्यक्तीची छाती अभिमानाने फुलून येते, कारण त्यांनी निर्मिलेल्या सहा टिंबांच्या ब्रेल लिपीमुळे नेत्रहीन व्यक्तींच्या जीवनातील अंधार नाहीसा होऊन त्यांच्या आयुष्यात प्रकाशाचं पर्व सुरू झालेलं आहे. लुई ब्रेल यांनी लावलेल्या ज्योतीच्या प्रकाशात अनेक नेत्रहीन व्यक्तींनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रगतीची सर्वोच्च शिखरे गाठलेली आहेत. आज दोनशे वर्ष झाली तंत्रज्ञानाचा विकास झालेला असला तरीही ब्रेल लिपीचं महत्त्व अजिबातही कमी झालेलं नाही. आज चंद्र सूर्य ते असंच टिकून राहील, किंबहुना ते वाढतच राहील. म्हणून म्हणतो, नेत्रहीनांच्या जीवन तिमिरी दीपस्तंभ ठरला, मानाचा हा मुजरा अमुचा ब्रेल महात्म्या तुला. लुई ब्रेल यांच्याविषयीची महती गाणारी कविता आपण आता ऐकणार आहोत. कवी आहेत श्री रामराव जोजार. रामराव जोजार हे नांदेडच्या एका शाळेमध्ये शिक्षक आहेत. ऐकूया ही कविता त्यांच्याच आवाजात.
लुई ब्रेलने क्रांती केली. लुई ब्रेलने क्रांती केली, सहा टिंबांची कमाल झाली, अंधजनांच्या फुलल्या वेली. अज्ञानाचा काळोख होता, लुई जाहले प्रकाशदाता. अज्ञानाचा काळोख होता, लुई जाहले प्रकाशदाता. अज्ञानाची निशा सर्व संपली, अंधजनांच्या फुलल्या वेली, सहा टिंबांची कमाल झाली. लुई अंधांचे ब्रह्मानंद, आगळा वेगळा होता छंद. लुई अंधांचे ब्रह्मानंद, आगळा वेगळा होता छंद. शतकानंतर कीर्तीस त्यांच्या वाचा पहा फुटली, अंधजनांच्या फुलल्या वेली, सहा टिंबांची कमाल झाली. अभिमानाने जगात राहू, सहा टिंबांचा आधार घेऊ. अभिमानाने जगात राहू, सहा टिंबांचा आधार घेऊ. ज्ञानार्जना मती अतुर जाहली, अंधजनांच्या फुलल्या वेली, सहा टिंबांची कमाल झाली. कोटी कोटी लुईस वंदन, अंगीकारू त्यांचे सद्गुण. कोटी कोटी लुईस वंदन, अंगीकारू त्यांचे सद्गुण. लुई ब्रेलची गाथा आम्ही गाईली, अंधजनांच्या फुलल्या वेली, सहा टिंबांची कमाल झाली.
मित्रांनो, आपण एक म्हण ऐकलीच असेल, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी. या म्हणीप्रमाणे वागणारेही काही लोक या जगामध्ये आहेत. त्यांना कुठलेच प्रयत्न करायचे नसतात. कवयित्री सिद्धी निकम यांची ही कविता अशा लोकांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देते. कठोर परिश्रमास पर्याय नाही. चांगला अभ्यास केला तर परीक्षेत उत्तम यश प्राप्त होईल. तुम्ही ठरवलेले ध्येय गाठण्याकरिता प्रयत्नांशिवाय गत्यंतर नाही. म्हणतात ना, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे, हेच खरे. कवयित्री सिद्धी निकम यांची कष्टाविषयीची कविता ऐकूया त्यांच्याच आवाजात.
कवितेचं शीर्षक आहे स्वतःच स्वतःला घडवायचंय. आयुष्यात प्रत्येकालाच काहीतरी करायचंय. कष्ट करून, मेहनत करून स्वतःच स्वतःला घडवायचंय. कुणाकडे बालपणापासून ध्येय तर कुणाला मिळतो उशिरा मार्ग. कुणाकडे बालपणापासून ध्येय तर कुणाला मिळतो उशिरा मार्ग. पण कष्ट करण्याची तयारी असेल तर आयुष्याचा होतो स्वर्ग.
पण ध्येय मनात ठेवल्यावर ध्येय मनात ठेवल्यावर ते लगेच पूर्ण होत नाही, कारण झिजल्याशिवाय चंदन कधीच सुगंध देत नाही. ध्येय पूर्ण करताना ध्येय पूर्ण करताना चढ उतार तर येणारच. ध्येयापासून दूर करणारे लोक तर आपल्याला भेटणारच. मग आपण ठरवायचं आपण ठरवायचं ध्येयापासून आपल्याला विचलित व्हायचंय की जिद्द आणि चिकाटीनं उंच शिखर गाठायचंय. प्रयत्न असतील मनापासून तर त्यांना यश नक्की येईल. आयुष्यात केव्हा तरी सुखाची बरसात नक्की होईल. कारण पाऊस पडण्याआधी काळे ढग असतात. गुलाब हातात घेताना त्याचे काटे टोचतात, तेव्हा न हरता न खचता पुढे जात राहायचं. प्रबळ इच्छाशक्ती ठेवून आपलं स्वप्न पूर्ण करायचं. आपल्या मनातलं उच्च शिखर आता आपल्यालाच ठरवायचंय. आपल्या मनातलं उच्च शिखर आता आपल्यालाच ठरवायचंय, कारण कष्ट करून मेहनत करून स्वतःच स्वतःला घडवायचंय. कष्ट करून मेहनत करून स्वतःच स्वतःला घडवायचंय.
तुमचा मुचा जागर दीप.